म्हणजे दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफी करू असं म्हणणारे देवेंद्रजी आता मार्च पर्यंत वेळ आहे असं म्हणतात. हे किती बनवा बनवी आहे. म्हणजे कोणत्या व्यापाराजवळ ते किती दिवस राहिले ते पाहा लागत. एवढा बनवा बनवी तर बनियाय करत नाही.
मगाशी म्हणाल की देशातले सगळ्यात खोटे बोलणारे पहिले मुख्यमंत्री.
सगळ्यात लबाड, एवढा लबाड बोलणारा मुख्यमंत्री मी आयुष्यात पाहिला नाही. आता काय म्हटलं त्यांनी, जर सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू झालं नाही तर तुम्ही व्यापाऱ्याले हमी भावापेक्षा कमी भावात माल विकू नका. म्हणजे कसं काय, इकडे खरेदी केंद्र सुरू नाही आणि हमी भावापेक्षा कमी भावात व्या-, व्यापाऱ्याला माल विकू नका, तो व्यापारी घ्यायला तयार नाही का? उरलेलं धान्य भाजपाच्या कार्यालयात नेऊन टाकायचं, केवढी लबाडी आहे. आणि मग ही हे जे पद्धत आहे ना, आता त्यांनी सांगितलं का निसर्ग शेतीकडे जावं लागेल. म्हणजे आमचा पेशंट आता सलाईनमध्ये आहे, अतिदक्षतामध्ये आहे, हे म्हणते योगासन करा, हे काय प्रकार आहे? म्हणजे
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला आपली भूमिका काय असणार?
निवडणुकीचा सध्या आम्ही काही विचार केला नाही. आता फक्त डोक्यात आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाशिवाय आमच्या डोक्यातून जेथपर्यंत कर्जमुक्ती होत नाही, हमीभावावर विषय होत नाही, वीस टक्के बोनस देणार होते मका, ज्वारी, बाजरी, तूर, मूंग, कापूस हे सगळ्यांवर वीस टक्के. कुठे गेले? इथं हमी भावच भेटले नाही. वीस टक्के बोनस सोडा, बाजूचा एमपी भावांतर योजना देतं, तुमचं इकडे तेलंगणा पाच हजार रुपये पर हेक्टरी देतं सगळ्या पिकाला, सगळ्या पिकाले पाच हजार एकरी. दुष्काळ पडो नसो, चांगले पीक येऊ काही येऊ, मग ते तेलंगणा सरकार देऊ शकते, तुम्ही का देऊ शकत नाही? तुमची मानसिकताच नाही. तुम्ही शहराकडे जेवढं लक्ष देता ना त्याच्या पाच पंचवीस टक्के सुद्धा तुम्ही गावाकडे लक्ष देत नाही. आणि ते हुशार माणसाकडे लक्ष देतं. शेतकरी हा जातीपातीत गुंडाळून ठेवायचा आणि शहराकडे लक्ष ठेवायचं, इकडे जातीत भांडणं लावायचे, शहर मात्र व्यवस्थित करून ठेवायचे, अशी एक व्यवस्था. त्या सुरजागडचा प्रकल्प तिथला लोखंड इकडे रत्नागिरीत पाठवायचा आहे म्हणून शक्तिपीठाची निर्मिती आहे. म्हणजे सुरगा सुरजागड पासून गोंदिया, गोंदियापासून श्रमोद्दीन, श्रमोद्दीपासून मग शक्तिपीठ. म्हणजे त्या सुरजागड गडच्या गडची कंपनी जी आहे, लोखंड जिथं निर्माण होतं त्याचा शेअर जर आम्ही जर तीन चार वर्ष अगोदर पाहिला तर फक्त सहा रुपये होता, आता पंधराशे कसा झाला? इसकी मली बघत आहे. सगळा जाऊ तिथं खाऊ, त्याच्याशिवाय काही करायचं नाही आहे.
मग फलटणला काल दोन दिवसापूर्वी महिला डॉक्टरनं आत्महत्या केली, कुठेतरी होतं कमी झालं असं वाटतं का महिलांचं आत्महत्या?
म्हणजे सुदैव काय चांगलं आहे का मुख्यमंत्र्याकडेच गृहमंत्री आहे, गृह खातं. आणि गृह खातं असताना अशा प्रकारच्या घटना नागपुरात होतं, इथं होतंय, तर अंकुश कुठे राहिला? यांना फक्त काय होतंय, मग आम्हाला दुर्दैवानं असं म्हणावं लागतं का या राज्यातला मुख्यमंत्री हा जनतेचा नाही, तो फक्त भाजपाचा आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती जी आज उद्भवतोय, एका महिलेला अशा पद्धतीनं जीव जात असेल, अशा पद्धतीनं अत्याचार होत असेल, तर कमसे कम नाही राजीनामा तर माफी तर मागा, तेवढी तर ठेवा ना.
हे तुम्ही मागणी करताय?
हा,
भाऊ, शेतकऱ्यांसाठी दीडशे तुम्ही आता मेळावे घेतले आणि आता त्याची सांगता पंढरपूरमध्ये केली आहे. तुम्ही आता आंदोलनाला बसता, पुढची दिशा काय असणार आहे? आता दीडशे मेळावे जरी घेतले,
आता अठ्ठावीस ला आम्ही सगळे सत्तावीस ला मी ट्रॅक्टर घेऊन निघणार. एक हजार ट्रॅक्टर आमच्या अमरावती जिल्ह्यातले जमा होते, सगळ्यांनी वर्गणी गिरगणी करून आता ते ट्रॅक्टरनं आम्ही बेलोऱ्याहून सत्तावीस तारखेला सकाळी नऊ वाजता निघू, वर्धेला मुक्काम करून वर्धेतून मग नागपूरला अठ्ठावीसला जाऊ. मला वाटतं एक ते दीड लाख शेतकरी यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आता नाही आले तर प्रश्न नाही, आले तर फारच चांगलं, आणि नाही आले तरी आम्ही लढूच. ज्यादा आए तो गांधीगिरी से और कम आए तो फिर भगत सिंह गिरी से.
दीडशे मेळावे आता तुम्ही मेळावे घेतले, परंतु अजून सरकारला जाग आली नाही. पण आंदोलनामुळे सरकारला जाग.
जा कसं आहे, मी मगा तेच सांगितलं का सरकारचा भ्रम असा आहे का बच्चू कडू महादेवरावजी असन कोणी पण हे किती काही बोलले तर गणित जातीमध्ये फिट बसतं आणि धर्मात. काय होतंय, I love Mohammed आणि I love Mahadev इतक्या ह्याच्यात आम्ही पेटून जातो. इथे बोलल्यानं पेटतात लोक आणि शेतकरी मेल्यावर पेटत नाही. हे दुःख आहे ना या देशातलं. जाती आणि धर्मापुरतं आणून ठेवलेली गोष्ट. त्याच्यामुळं गरीब कामगार असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, याचा आवाज कुठं राहिला हो? कोण आवाज कोण बनणार? तुम्ही सांगा, आज चौदाशे रुपये पंधराशे रुपयानं जर मका विकायची वेळ येतं आणि इथे एक आंदोलनही होत नसन, कोणी त्याबद्दल कोणी बोलायला तयार नसन, शेतकरी स्वतः रस्त्यावर यायला तयार होत नसेल, तर विषय संपला आहे. म्हणजे हमी भावाची लढाई किंवा कर्जमुक्तीची लढाई लई दूरची आहे, पण शेतकरी जिवंत आहे याची लढाई पहिले लढावं लागेल, अशी अवस्था आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना म्हणजे पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी सगळ्यांच्या याच्या खात्यावर निधी मिळेल, परंतु मिळा अजूनही मिळालेला नाही त्या ठिकाणी.
अजूनही काही ठिकाणी नाही.
आणि प्रश्न कसा आहे, पाच ते सात हजार दिले, सतरा हजार कबूल केले. आताच मला भैया साहेबांनी सांगितलं का केले कबूल सतरा हजार, आले खात्यावर पाच हजार सात हजार. हे लबाडीचं लक्षण आहे ना. काय होतंय, पैसा नाही असं म्हणत असाल तर साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये आज आठ महिने झाले आर्थिक वर्षाले, आठ महिन्यामध्ये पंच्याहत्तर टक्के बजेट तुमच्या खिशात आलं का नाही आलं? साडेतीन अडीच लाख कोटी गेले तुमचे कर्मचारी अधिकारी डीपीडीसीच्या मध्ये गेले. उरलेले जे पैसे आहे पंचेचाळीस हजार कोटी गेले तुमच्या लाडक्या बहिणीले, ते एक खट्टे लागत नाही, मार्च पर्यंत खर्च करावं लागतं. बाकीचे पैसे गेले कुठं ते सांगा ना तुम्ही. तुम्ही पैसे नाही आहे म्हणता ना, बजेट कोरोनापेक्षा बेकार अवस्था आहे. कोरोना तेवढी अवस्था बेकार नव्हती, मग तुम्ही पैसे बजेट मांडलं, तुम्ही सगळं इन्कमिंग आणि आउटगोईंग सगळं तुम्ही काढलेलं आहे. किती पैसे येणार, कसे येणार, काय करणार याचं आर्थिक बजेट तुम्हीच मांडलं आहे आणि तुम्ही म्हणता पैसे नाही आहे. सगळं मी सांगतोय. आता तुम्ही जर अंदरची बातमी सांगतोय, माझ्यावर पुरावे नाही, पण वस्तुस्थिती अशी आहे, काही जर आम्ही बयानं घेतले तर ठेकेदाराचे बिल काढायला सुद्धा पैसे द्यावं लागतं, त्याच्याशिवाय पैसे निघत नाही. पैशाची चणचण पुऱ्या राज्यामध्ये फैलवायची, म्हणजे बाकीचे लोक भांडणारच नाही. व्यवस्थित कार्यक्रम दाखवायचा.
कोई आर्थिक चणचण नाही आहे. काय झालंय? कुठला उद्योग बंद पडलाय? कुठलं इन्कमिंग कमी झालं? सांगा ना तुम्ही. पैसा येणारा कमी झाला का? नाही झालाय. मग पैसे कसे कमी आहे तुमच्याजवळ? साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये तुम्ही अजून मार्च याच आहे, तुम्ही म्हणता पैसे नाही आहे, तुम्ही फेल्युअर आहे, सोडून द्या सत्ता. तेलंगणा पाच हजार रुपये एकरी देतोय, नुकसान हो नाही हो सगळ्या मालाला. फक्त महाराष्ट्र सरकार काही देत नाही. अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही, मक्याचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. चोवीसशे रुपयाचा मका तेराशे रुपयाला विकावं लागतं. मग हमी भावाचा अर्थ काय? पंजाबमध्ये नव्वद टक्के माल शेतीमाल खरेदी केला जातं, नव्वद टक्के हमी भावानं, आणि आमच्या इकडे सहा टक्के पण होत नाही. सोयाबीनवाला शेतकऱ्यांना माल विकून टाकला, आता वीस दिवसांना ते खरेदी होईल, म्हणजे व्यापाऱ्याचे सोयाबीन त्या केंद्रावर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि मग ज्यांना सोयाबीन विकली असेल, कापूस विकला असेल किंवा मका विकला असेल, त्याला भावांतर योजनेच्या माध्यमातून त्याला मदत केली पाहिजे. वीस टक्के हमीभावावर बोनस देणार होतं सरकार, म्हणजे प्रत्येक शेतीमालावर हमीभावाच्या वीस टक्के, इथं हमीभावानच खरेदी केली नाही तर वीस टक्के बोनसचं काय, या संदर्भात बोललं पाहिजे. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतंय सहा हजार रुपये सोयाबीनला ते सांगत होते, म्हणजे हाती आलेला मालाला सुद्धा जर पाचशे रुपये क्विंटलनं, कुठं पंधराशे रुपये क्विंटलनं आणि कुठंतरी वखरपट्टीच करावं लागली. त्याच्यावर आम्ही पाहतो ते सोयाबीन काळाच्या कामाचीच राहिली नाही. अशा अवस्थेमध्ये त्याला दुष्काळाचे पैसे भेटले नाही आणि शेतीमालाला भाव पण भेटत नसेल तर दुहेरी हत्या आहे. एका हातून एक एक तलवार दुहेरी तलवार चालवली आहे. एकानं निसर्गानं मारला गेला आणि दुसऱ्यानं भावानं मरताय शेतकरी. त्याच्यामुळं आता आम्ही शेती तुमच्या व्यवस्थेमुळं, तुमच्या धोरणामुळं मेल्यापेक्षा आम्ही रस्त्यावर येऊन मरायला तयार झालेलो आहोत. तिथं आम्ही एक एक चिणून चिणून मारल्यापेक्षा, मरत असल्यापेक्षा रोज बारा तेरा आत्महत्या असतं, रोज बारा तेरा आत्महत्या होत आहे. आम्ही कापा म्हटलं तर तुम्हाला मिरची लागली, रोज मरतोय तर तुम्हाला काही वाटत नाही. कापा म्हटलं का लोकशाही आठवतो तुम्हाला, संविधान आठवतोय, आणि रोज मरतोय त्याचं तुम्हाला काही आठवत नाही. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही ही लढाई आरपारची लढणार आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावर तातडीनं लक्ष घातलं पाहिजे. चार ते पाच वाजेपर्यंत आम्ही त्यांना वेळ देणार आहोत, त्याच्या आत हा निर्णय घेणं महत्वाचं आहे.
साडे सा- सा- साडे दहा वाजता जी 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 बैठक होणार आहे त्याच्यामध्ये तुमचं कोणी प्रतिनिधी पाठवणार आहे का राजू शेट्टी म्हणा किंवा महादेव?
नाही, तिथं पाठवून काही फायदाच नाही ना. माझं काय म्हणणं आहे, आम्ही त्यांना अ आणि बी ची मी लिस्ट पाठवलेली आहे. काल मी एस एम एसद्वारे सी एम साहेबांना पण एस एम एस केला मी, त्यांनी कबूल केलं की बाबा इथून जर आम्ही उद्या एक दीड लाख लोक इथं येणार आणि आम्हीच तिकडे गेलो आणि दोघं तिकडे तिकडे जाणार, दोघं इकडे राहणार, तर तो निर्णय होणार नाही. त्यांनी त्याच्यासाठी आम्ही तिकडे जर गेलो तर इकडला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतं आणि त्याच्यामुळे आम्हाला तिथं जाता आलं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मीटिंग निव्वळ आम्ही सांगितलं जसं अजितदादांना की बाबा मीटिंग करून मग फक्त समित्या नेमून आम्ही काही थांबणार नाही आहे, आम्हाला निर्णय लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय तुम्ही काय निर्णय घेता आमच्या मागणीवर ते लेखी स्वरूपात पाठवा, तुमचं प्रतिनिधी पाठवा, आम्ही त्याच्यावर चर्चा करू, आम्हाला योग्य वाटलं तर योग्य निर्णय आम्ही घेऊ.
ठीक आहे.
पुढचा टप्पा कसा आहे आता?
आता इथून आम्ही सरळ नागपूरकडे निघतोय. आम्ही चार पाच वाजेपर्यंत वाट पाहू, नाहीतर मग सरळ सरळ रामगिरीच्या दिशेनं निघू.
पोलिसांनी परवानगी दिलेली आहे का तुम्हाला नागपूर शहरामध्ये?
पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे.
परवानगीचा काय विषय आहे? आत्महत्येची काय सरकारनं थोडी परवानगी दिली आहे?
ट्रॅक्टर मोर्चा
नाही, असं कसं काय परवानगी? आम्ही लोकशाही मार्गाने ट्रॅक्टर मोर्चा काढणं काही याच्यासाठी वेगळ्या परवानगीची काय गरज आहे? कुठली गरज आहे याची?
हो, किती दिवसाच्या
तुम्ही बाकीचे सगळे सगळ्या धार्मिक उत्सव होतं त्याच्या काय परवानगी असतं काय? नवरदेव जेव्हा राशी निघतं दोन दोन तीन तीन हजार घेऊन घोड्यावर, तेव्हा काय परवानगी असतं का? शेतकऱ्यालाच परवानगी. रोज नवरदेव निघतंय कुठं ना कुठं, त्याची बगर परवानगीचं चालतंय.
भाऊ, किती दिवसाच्या तयारी?
आम्ही आम्ही जेथपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमची तयारी आहे. आम्ही सगळं बंदोबस्त घेऊन आलेलो आहोत आणि आता तीन टप्प्यात आमचं आंदोलन येईल. बरोबर आम्ही जे प्लॅनिंग केलं आहे ते छत्रपतीचा शिवाजी महाराजच्या गनिमी काव्यानं आम्ही समोर जाऊ. अतिशय व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कमी समजू नये शेतकऱ्याला. शेतकरी एकदा पेटला ना, कारण त्याला हे कळून चुकलं का शेतीत मरण नाही, धोरणामध्ये मरण आहे. आणि धोरणं बदलले तर शेती चांगलीच आहे, ती काळी माय चांगली आहे. एका दाण्याचे लाख दाणे तयार करतं, हजार दाणे करतं. शेतकरी मेहनतीत कमी पडत नाही, धोरणात कमी पडतंय. आणि धोरणच एकदा दुरुस्त झाले तर शेतीसारखा चांगला व्यवसाय होऊ शकत नाही. मेंढपाळ बांधव पण येणार आहे सगळे एकूण, मच्छीमार पण येणार आहे. तिथे आता ऑन the spot कोणी सगळेच आमचे सगळेच नेते जे आहे, मी मग नाव सांगितलं, अजितदादा असेल, राजूजी शेट्टी असेल, सगळेच, वामनराव चटप असेल, तुपकर असेल किंवा प्र पवरेजी, विजय जांधियाजी, महादेवराव जानकर असेल, हे सगळ्यांना घेऊनच चर्चा करू ना. आणि आम्ही हे चार पाच जण चर्चा घेणार नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही, त्यांचा विश्वासघात होणार नाही. आम्ही आलं तरी इथं काही आमचं काही झालं तरी पर्वा नाही आम्हाला, पण शेतकऱ्याचा, मजुरांचा, शेतमजुरांचा विश्वास हो घात होऊ नये. शेतमजुरांची मागणी आहे, त्यांच्यासाठी स्वतंत्र मंडळ झाले पाहिजे. सगळ्या जातीचे मंडळ केले, मजुराचं एकही मंडळ नाही. ते विषय आम्ही घेतलेले आहे आणि महत्वाचे आहे. हे कसं आहे, ह्या अर्थकारणाशी संबंधित आहे, याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी वारंवार आंदोलन करावं लागतं. हे दुर्दैव आहे ना. तुम्ही सांगा, स्वातंत्र्याच्या पूर्वी आम्ही स्वातंत्र्यासाठी आंदोलन केले आणि स्वातंत्र्य भारतामध्ये शेतकरी आत्महत्या होऊ नये म्हणून आंदोलन करावं लागतं. फरक काय दोघांमध्ये? ही अवस्था का निर्माण होते?
तो काल तुम्ही म्हटलं होतं की आमचे ट्रॅक्टर अडवले जातात, दुसरीकडे ज्या ठिकाणी सभा तुमची नागपुरात होती, तिकडे पाचशे पेक्षा अधिक पोलिसांनी कालच बंदोबस्त लावलेला आहे.
नाही नाही त्यांनी त्यांनी काय केलं, आम्हाला जी जागा पहिले घेतली होती आम्ही, तेव्हा त्यांना दबाव आणला आणि त्यांना ना हरकत द्यायला दिली होती, पण ते रद्द करायला लावली. पुन्हा मग आम्ही दुसरी जागा पाहिली, ती जागा त्यांना पोलिसांना वाटलं का इथं जर हे गेले तर मग आपला प्रॉब्लेम होईल. मग पुन्हा त्यांनी सांगितलं का जुनीच जागा तुम्ही घ्या. म्हणजे आम्ही चार आतापर्यंत पत्र दिलं, स्मरणपत्र, आम्हाला परवानगी द्या म्हणून महासभेची, त्यांनी परवानगी दिली नाही आणि तेच तिकडे काळ्या करते. म्हणजे मला वाटते पोलीस डिपार्टमेंटच्या हातीच आता बीजेपीचा झेंडा द्यावा लागेल इथल्या आयुक्ताच्या. हे घे बाबा बीजेपीचा झेंडा आणि आता पोलिसाचा झेंडा काढून हा झेंडा घेऊनच काम कर, अशी अवस्था आहे. इगतपुरीचे शेतकरी आलेले आहे, सकाळी भेटले ते. त्या तालुक्यात, इगतपुरी तालुक्यात फक्त वीस टक्के जमीन शिल्लक राहिली शेतकऱ्याची, आणि ते वीस टक्के म्हणजे पूर्ण तालुक्यात जर चाळीस हजार हेक्टर जमीन असेल तर त्याच्यातली पस्तीस हजार हेक्टर जमीन सगळ्या कंपनीला वाटून घेतली शेतकऱ्याची, शेतकऱ्याजवळून काढली. पहिला तालुका आहे हा महाराष्ट्रातला, शेतकऱ्याची एकही जमीन त्या तालुक्यात एकही एकही एकर राहणार नाही. आणि आता कुंभमेळाव्यात अर्धी उर्धी जमीन घेऊन घेणार आणि शेतकरी उपाशी, म्हणजे शेतकऱ्याला मारूनच काही करायचं आहे. शेतकरी हा मारासाठीच ठेवला आहे गव्हर्नमेंटनं.
कांदा उत्पादक शेतकरी पण याच्यात उद्ध्वस्त झालेला आहे.
हा कांदा उत्पादक असेल सगळेच घेतले. आम्ही जेव्हा महाराष्ट्रभर फिरलो ना तर हापूस आंब्यापासून कांदा उत्पादक, केळी उत्पादक, काजू उत्पादक, मी चौथ्या वर्गात काजू खाल्ले होते, मला वाटलं बम सुखी राहत असेल हा शेतकरी, तर तो इतका दुखी आहे. मी या कोकणात गेल्यावर माहीत पडलं, त्यांच्या वाड्यात गेलो, त्यांच्या शेतात गेलोय, काही कोणी ब चांगलं नाही. कोणताही ऊसवालापासून आमचा सोयाबीन कोरड होतं त्याच्यापेक्षा मरतो हो. आता पाणी जास्त आलं तरी मरतोय तो, नाही आलं तरी मरतोय. दूध उत्पादक दूध उत्पादक शेतकरी आहे. ठीक आहे.